काय म्हणले असं फक्त भांडणं करू नका फक्त.
नम्र विनंती आहे, कोणीही मंडळाच्या गेट समोर गाडी लावू नये. कृपया करून चप्पल बूट बाहेर काढावे.
मध्ये जास्त वेळ थांबू नये. हॅलो माईक थोडा दोन मिनिटं बंद करा.
जय महाराष्ट्र. मी अवधूत शिंदे पाटील. आज आपण आलो आहोत गरुड झेप मित्र मंडळ येथील गणपतीचा देखावा बघण्यासाठी. तर आपण चर्चा करत आहोत.
गरुड झेप गणेश उत्सव दोन हजार पंचवीस तर्फे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचं हार्दिक स्वागत. यावर्षी आपण कलकत्ता पश्चिम बंगाल येथील दुर्गा माता काली माता पेंडाल किंवा तिथे मोठ्या प्रमाणात नवरात्र उत्सव जो साजरा होतो, तर ती इथली थीम असून सर्व कारागीर हे मागच्या चोवीस जुलैपासून इथे काम करत आहेत. जवळपास पंचवीस जणांचा यांचा कामगाराचा संच आहे. सर्व लाइटिंग, थीम, डेकोरेशन हे सर्व पश्चिम बंगाल येथीलच आहे. तर आपले यावर्षीचे उपाध्यक्ष अजमेराजे पुढील माहिती सांगतात.
आपलं नाव काय?
माझं नाव दत्ता गरड पाटील. व हे आपले उपाध्यक्ष यावर्षीचे श्री नितीनजी अजमेराजे. नगरसेवक पण आले ना. नाही, एक मिनिट स्टॉप करा.
आहे, चप्पल बूट बाहेर काढावे.
आलो आहोत या छत्रपती संभाजीनगरमधील वार्ड जयभवानीनगरचे नगरसेवक बालासाहेब मुंडे हे आपल्याला या गणपती मंडळाबद्दल माहिती देते.
या ठिकाणी गरुड झेप मित्र मंडळातर्फे कालिका माता देवी कलकत्ता याचा सीन या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. गेल्या दीड महिन्यापासून या ठिकाणी काम चालू आहे. अत्यंत तुम्ही मंदिर पाहिलं तर तुम्हाला व्हिडिओ जर त्याचा बघितला तर पूर्ण बाराशे बांबूमध्ये हे मंदिर बनवलेलं आहे आणि अत्यंत कुशल कामगार या ठिकाणी काम करत होते. आमच्या गरुड झेप मित्र मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी व या ठिकाणी सर्व जयभवानीमधील सर्व कार्यकर्त्यांनी यासाठी फार अहोरात्र प्रेम परिश्रम घेतलेला आहे. या ठिकाणी मी सर्वप्रथम जे जे या ठिकाणी ज्या व्हिडिओ घेण्यासाठी आले त्यांचं पण मी हार्दिक स्वागत करतो आणि सर्वांनी सहकार्य करावं हीच गरुड मित्र मंडळाच्या माध्यमातून इच्छा करतो.